नमस्कार बहिणींनो, कशा आहात तुम्ही सर्व? आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की महिला व बालविकास विभागाची जी भरती निघालेली आहे, ज्यामध्ये आपल्या सर्वांना आता परीक्षा द्यायची आहे मुख्य सेविका आणि पर्यवेक्षिका या पदासाठी. तर या पदासाठी जे प्रश्न विचारले जातात त्या सर्व प्रश्नांची उजळणी या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण करणार आहोत, बरं का बहिणींनो? तर चला लगेच सुरू करूयात. पहिला प्रश्न आहे, सॅम व मॅम या कुपोषणाच्या निर्देशांकामध्ये कोणत्या घटकांचा विचार केला जातो? आणि या प्रश्नाचं उत्तर काय आहे? उंचीनुसार वजन बहिणींनो. ठीक आहे, हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण की कुपोषणाचा निर्देशांक काढला जातो सॅम व मॅम. ठीक आहे, हे दोन कुपोषणाचे निर्देशांक आहेत बरं का, आणि त्याच्यामध्ये उंचीनुसार वजन मोजलं जातं. ठीक आहे, मग हा निर्देशांक खूप महत्त्वाचा आहे बहिणींनो, हा लक्षात ठेवायचा आहे. पुढचा प्रश्न घेऊयात, कुपोषणाच्या वेस्टिंग या प्रकारचा निर्देशांक पुढीलपैकी कोणता आहे? ठीक आहे, तर याचं उत्तर आहे सम आणि मम. ठीक आहे, ही शॉर्ट फॉर्म्स आहेत, ही दोन्ही तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत, कारण की कुपोषणाचा हा वेस्टिंग हा प्रकारचा इंडेक्स आहे. तिसरा महत्त्वाचा प्रश्न बहिणींनो की एकात्मिक बाल विकास सेवा योजना अर्थातच I C D S हा उपक्रम केव्हा सुरू झाला? तर आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे बहिणींनो की महात्मा गांधीजी यांची जयंती कधी असते सांगा बरं? दोन ऑक्टोबर या रोजी. आणि मग एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये महात्मा गांधीजींच्या जयंती दिनी आपली ही जी योजना आहे ती सुरू करण्यात आली बरं का. पुढचा प्रश्न बघा, I C D S या कार्यक्रमाचे लाभार्थी कोण आहेत? बरोबर आहे की नाही, म्हणजे कोण असणं अपेक्षित आहे? तर ह्या प्रश्नाचं उत्तर अतिशय सोपं आहे की शून्य ते सहा वर्ष वयोगटामधील मुलं, त्याच्यानंतर गरोदर माता आणि स्तनदा माता, त्यासोबतच एक महत्त्वाचा घटक याच्यामध्ये असतो तो म्हणजे किशोरवयीन मुली. ठीक आहे, हा महत्त्वाचा प्रश्न आहे बहिणींनो. पुढचा प्रश्न आपण घेऊयात. बघा, I C D S या कार्यक्रमाचे प्रमुख उद्दिष्ट काय आहेत, म्हणजे याच्या मागचा प्रमुख हेतू काय आहे? तर बालकांचा सर्वांगीण विकास, कारण की सी हा या I C D S म्हणजे इंटिग्रेटेड चाइल्ड डेव्हलपमेंट सर्व्हिसेस, याचा अर्थ काय आहे? बालकांचा सर्वांगीण विकास, सर्वांगीण विकास झाला पाहिजे या दृष्टिकोनातून I C D S हा कार्यक्रम आहे. यामध्ये मग आरोग्य, आरोग्याचा विकास असेल, शैक्षणिक विकास असेल, भावनिक विकास असेल, सगळ्या प्रकारचा विकास हा महत्त्वाचा आहे. पुढचा प्रश्न बघा बहिणींनो, कुपोषणाचे चक्र, कुपोषणाचे चक्रमधील याच्यामधील अंतर्भूत घटक कुठला आहे तो आपल्याला ओळखायचा आहे. तर मग पहिला आहे तो म्हणजे बालविवाह, दुसरा आहे मुलींची उपेक्षा आणि तिसरं म्हणजे असुरक्षित मातृत्व. ठीक आहे, हे कुपोषणाचं चक्र आहे, त्यामधील हे तीन महत्त्वाचे घटक आहेत. पुढचा प्रश्न घेऊयात बहिणींनो की सध्याचे आयुक्त कोण आहेत? तर आता हे बघा, ही जी माहिती आहे ही जुनी आहे, त्यामुळे तुम्हाला काय करायची की नवीन माहिती घ्यायची आणि तो प्रश्न हा काही प्रश्न पेपरमध्ये विचारला जात नाही. पुढचा प्रश्न घेऊयात बहिणींनो की डोंगराळ, दुर्गम, वाळवंटी क्षेत्रामध्ये किती लोकसंख्येमागे अंगणवाडी स्थापन करता येते? तर याचा प्रश्नाचं उत्तर आहे कमीत कमी एक हजार तरी लोक असायला पाहिजे. एक हजारपेक्षा लोक कमी असली तरी सुद्धा चालते, परंतु त्या ठिकाणी डोंगराळ प्रदेशामध्ये लोकसंख्येची जी अट आहे ती खूपच कमी आहे, बरोबर आहे का? म्हणजे एक हजार सुद्धा चालते, एक हजारपेक्षा कमी सुद्धा चालते, बरं का बहिणींनो. पुढचा प्रश्न बघा, I C D S या योजनेमधून अकरा ते अठरा या वर्ष वयोगटामधील किशोरींना कोणती सेवा पूर्ण अपेक्षित नसतं? अकरा ते अठरा या वयोगटामध्ये जर मुली असतील तर त्यांना अंगणवाडीतर्फे कोणती सेवा दिल्या जात नाही? तर हा प्रश्नाचं उत्तर आहे पूरक पोषण आहार. कारण की बहिणींनो हा पूरण पोषक आहार आपण शून्य ते सहा वयोगटातील मुलांना देतो. सोबत कोणाला देतो? स्तनदा मातांना देतो, त्यानंतर गरोदर मातांना देतो. तर हा प्रश्न तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. पुढचा प्रश्न बघा बहिणींनो की I C D S या योजनेचे लाभार्थी कोण आहेत आणि ते कसे ओळखायचे? तर हा प्रश्न आधीसुद्धा झालेला आहे. तर गर्भवती माता, त्यानंतर स्तनदा माता, किशोरवयीन मुली आणि पंधरा ते पंचेचाळीस या वयोगटामधील सर्व महिला. ठीक आहे, म्हणजे हा प्रश्न तुम्हाला विचारण्यात येईल, त्याच्यामध्ये कोणते ऑप्शन आहे त्याच्यावरती तुमचं उत्तर अवलंबून असायला हवं, बरं का. I C D S या योजनेअंतर्गत संदर्भ सेवा देणे. आता हा डॉट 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 करून प्रश्न विचारला जातो, म्हणजे ही जी रिकामी जागा आहे बहिणींनो ती आपल्याला भरायची असते. मग यामध्ये जे ऑप्शन दिलेले असतात त्याच्यामध्ये आवश्यक असते, आवश्यक नसते, कधी कधी आवश्यक असते असे ऑप्शन दिलेले असतात, त्यापैकी हे करेक्ट ऑप्शन आहे. पुढचा प्रश्न बघा बहिणींनो, अंगणवाडी मदतनीसाची विशेष कर्तव्य कोणती? तर जे मदतनीस ताई असतात, बरोबर आहे, तर त्यांना काय करायचं? घरी जाऊन आणणे, ठीक आहे, मुलांना घरी जाऊन आणणे, मुलांना घरी पोहोचवणे, त्यांच्यासाठी सकस आहार बनवणे, त्याच्यानंतर हा आहार वितरित करणे, ठीक आहे, हे महत्त्वाच्या त्या ठिकाणी त्यांचे कर्तव्य असतात, बरं का, हे लक्ष ठेवायचे आहे. अंगणवाडीसाठी जागेची निवड करत असताना कोणती काळजी घेणं आवश्यक असतं? तर बघा या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन्स दिले जातील, त्यापैकी तुम्ही कुठलाही सिलेक्ट करू शकता. परंतु जवळपास नदी न नदी नसावी, तलाव नसावा किंवा सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, एखादी धोकादायक जागा त्या ठिकाणी नसावी, कारण की लहान लहान मुलं येतात ना अंगणवाडीमध्ये, त्यामुळं. अंगणवाडी केंद्रासाठी अत्यावश्यक गोष्टी कोणत्या आहेत? तर बघा आता ह्या अत्यावश्यक गोष्टी आहेत, म्हणजे शौचालय सुविधा तर खूपच महत्त्वाची आहे. त्यानंतर मुलांना खेळण्यासाठी जागासुद्धा असायला हवी, खेळणी हवीत, इतर साहित्य ठेवण्यासाठी पुरेशी जागासुद्धा हवी. ठीक आहे, तर हे अंगणवाडी केंद्रामध्ये खूप अत्यावश्यक महत्त्वाची असलेली ही गोष्ट आहे, बरं का बहिणींनो. पुढचा प्रश्न बघा की अंगणवाडी केंद्र किती तास उघडे ठेवायला हवे? तर या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी पाच आहे. आता बघा बहिणींनो, ज्यावेळेस आता अंगणवाडी केंद्रामध्ये म्हणजे मदतनीस आणि अंगणवाडी सेविकाताई यांची पगारवाढ झालेली आहे तेव्हा की नाही एक जी आर निघाला आणि मग त्या जी आरामध्ये साधारणतः दोन तास कामाचे वाढवून द्यावेत अशा प्रकारचा निर्णय शासनाने घेतलेला होता.
आता त्या ठिकाणी याची अंमलबजावणी सुरू आहे किंवा नाही तर ती तुम्ही माहिती काढू शकता. पुढचा प्रश्न बघा, साधारणतः अंगणवाडीमधील बालकांचं वजन हे किती वेळा घेतलं जातं? म्हणजे एखादा बालक असेल तर एका महिन्यामध्ये अंगणवाडीमध्ये साधारणतः त्याचं वजन किती वेळा घ्यायला पाहिजे? तर कमीत कमी महिन्यामधून एकदा त्याचं वजन घेतलं जातं आणि त्याची नोंद जी आहे ते आपल्या सेविकाताई काय करत असतात, ठेवत असतात बरं का. बघा, पुढील कार्यक्रमांमध्ये पूर्वशालेय शिक्षणासाठी म्हणजे अंगणवाडीमधल्या शिक्षणासाठी, ज्याला आपण आता दुसऱ्या भाषेमध्ये nursery, L K G, U K G म्हणतो की नाही ताईंनो, ठीक आहे, त्याला म्हणतो आपण पूर्वशालेय शिक्षण. ठीक आहे, तर त्याच्यासाठी किती वेळ देणं अपेक्षित असतं? तर साधारणतः दोन तास देणं हे अपेक्षित असतात. पुढचा प्रश्न बघा, I C D S कार्यकर्ता आणि प्रशिक्ष I C D S कार्यकर्ता आणि प्रशिक्षकांचे प्रशिक्षण म्हणजे जे आपल्याला शिकवतात त्यांचंसुद्धा ट्रेनिंग आयोजन करणारी अग्रगण्य संस्था कोणती आहे? म्हणजे सर्वांचं ट्रेनिंग म्हणजेच प्रशिक्षण कोणती संस्था करते? तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे निपसीड. ठीक आहे, ह्या शॉर्ट फॉर्म आहे तो तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. पुढचा प्रश्न बघा की I C D S या कार्यक्रमाअंतर्गत किशोरी शक्ती योजना. आता बघा, आपण ज्या वेगवेगळ्या योजना आपण अभ्यासतो त्याच्यापैकी ही महत्त्वाची योजना आहे, तिला म्हटलं जातं किशोरी शक्ती योजना. तर ही कधी आली होती बहिणींनो? दोन हजार पाचमध्ये आलेली होती. पुढचा प्रश्न बघा, किशोरी शक्ती योजनेअंतर्गत बालिका मंडळामध्ये सेवा करण्यासाठी I C D S अंतर्गत किती अंगणवाडी कार्यकर्त्यांची निवड करण्यात आलेली आहे? तर ह्याचं उत्तर आहे बघा दहा टक्के. ठीक आहे, किती त्या ठिकाणी अंगणवाडी कार्यकर्त्यांची निवड करण्यात आलेली आहे बहिणींनो? दहा टक्के कार्यकर्त्यांची जी आहे ही माहिती काढण्यात आलेली आहे. तुम्ही हा व्हिडिओ पॉज करून ही माहिती सुद्धा या ठिकाणी वाचू शकता बरं का. पुढचा प्रश्न बघा, किशोरी शक्ती योजनेअंतर्गत साधारणतः किशोरीसाठी एक बालिका मंडळ कार्य करते. ठीक आहे, मग एक बालिका मंडळ जे असेल तर त्यामध्ये कमीत कमी तीस मुली असणं आवश्यक आहे. ठीक आहे, आणि कोणत्या मुली बहिणींनो? किशोरवयीन मुली असणं आवश्यक आहेत बरं का, तीस मुली असणं आवश्यक आहेत. आपल्या शरीराला पुढीलपैकी कोणत्या पोषक तत्वांची गरज असते? या प्रश्नाचं उत्तर आहे स्निग्ध पदार्थ, खनिज आणि पाणी यांची खूप आवश्यकता असते. ज्वारी, बाजरी, शर्कद शर्करकंद यातून प्रामुख्यानं कोणते पोषक तत्व प्राप्त होतात? बहिणींनो, या प्रश्नाचं उत्तर अतिशय सोपं आहे. त्या प्रश्नाचं उत्तर आहे कार्बोहायड्रेट. बघा पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणास पूरक पोषण आहार दिला जातो? तर ह्या प्रश्नाचं उत्तर आपण आधी सुद्धा बघितलेलं आहे. सहा वर्षापर्यंतची लहान मुलं, गर्भवती माता आणि स्तनदा माता. एका वर्षाच्या कालावधीमध्ये किती दिवस पूरक पोषण आहार हा दिला जातो? तर बघा, कोणाला वाटेल रविवारची सुट्टी राहते, मध्ये मध्ये सुट्टी राहते, तर मग त्याचा पोषण आहार दिला जातो की नाही? परंतु या प्रश्नाचं उत्तर आहे तीनशे पासष्ट, वर्षभर सतत पोषण आहार दिला जातो. तुम्ही म्हणाल अरे बापरे, आम्हाला तर हे माहीतच नव्हतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्हाला तर एवढा आहार कधी भेटला नाही, आजचा आहार भेटला नाही, कारण की आपल्याला या योजनेबद्दल पूर्णतः माहिती दिली नाही. म्हणूनच तर आता तुमच्यावर जबाबदारी आहे. तुम्ही ज्या वेळेला अंगणवाडी पर्यवेक्षिका होसाल होसाल त्यावेळेला सर्वांपर्यंत हा जो आहार आहे तो पोहोचलाच पाहिजे बरं का बहिणींनो. पुढचा प्रश्न बघा, गर्भलिंग निदानास प्रतिबंध करणारा जो कायदा होता तो कोणत्या राज्याने सर्वात प्रथम संमत केला? आपलंच महाराष्ट्र, पुरोगामी राष्ट्र म्हणजेच महाराष्ट्र. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर ही स्थापना दोन हजार सात मध्ये झालेली आहे. बालकांच्या हक्कांचे संरक्षण करण्यासाठी बालहक्क आयोगाची स्थापना करणारं पहिलं राज्य कुठलं होतं बहिणींनो? हिमाचल प्रदेश. पुढचा प्रश्न घेऊयात दीदींनो, महाराष्ट्र शासनाने पहिले महिला धोरण कोणत्या कार्यकाळात तयार केले? तर बघा, शरद पवार हे त्या ठिकाणी असताना एकोणीसशे नव्याण्णवमध्ये महाराष्ट्र राज्य शासनानं काय केलं होतं? महिलांचं धोरण, पहिलं महिलांचं धोरण ठरवलेलं होतं. आणि देशामध्ये कधी ठरवलं गेलं आपल्याला माहिती असेल, एकोणीसशे एक्क्याण्णव. पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय महिला दिन केव्हापासून मानण्यात येतो? तर तो एकोणीसशे पंच्याहत्तर पासून. पुढचा प्रश्न, बाल न्याय अधिनियम दोन हजारच्या कितव्या कलमांमध्ये भीक मागणे या संकल्पनेची व्याख्या केलेली आहे? ठीक आहे, हा कलम अधिनियम कुठला आहे बहिणींनो? दोन हजारचा. ठीक आहे, दोन हजार साली हा आला होता. आणि मग ह्यामध्ये कलम दोन बी जे आहे तर त्याच्यानुसार भीक मागण्याची जी आहे व्याख्या केलेली आहे. पुढचा प्रश्न घ्या बहिणींनो, वैद्यकीय गर्भपात कायदा एकोणीसशे एकाहत्तर नुसार कोणत्याही परिस्थितीत गर्भधारणा झाल्यापासून किती आठवड्यानंतर गर्भपात करताच येत नाही? तर उत्तर आहे वीस आठवड्यानंतर. ठीक आहे, वीस आठवडे तरी किमान त्या ठिकाणी व्हायला हवेत. म्हणजे जर वीस आठवड्यापेक्षा जर कमी कालावधी असेल तर त्या ठिकाणी गर्भपाताला मान्यता दिली जाते, अन्यथा त्या ठिकाणी गर्भपाताला मान्यता दिली जात नाही. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय महिला नावाची वृत्तपत्रिका कोण प्रकाशित करते? तर बहिणींनो हे बघा, राष्ट्रीय महिला आयोगामार्फत राष्ट्र महिला नावाचं वृत्तपत्र निघतं. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या वर्षी संयुक्त राष्ट्राचा महिला विकास निधी स्थापन करण्यात आलेला होता? तर बघा, संयुक्त राष्ट्र नेहमी वेगवेगळे इनिशिएटिव्ह घेत असतं, वेगवेगळ्या नवीन योजना ह्या जाहीर करत असतं. त्यामुळं त्यांनी महिलांच्या विकासाच्या संदर्भामध्ये एक महत्त्वाचा महिला विकास राष्ट्रीय राष्ट्राचा म्हणजे राष्ट्रीय महिला विकास निधी स्थापन केला होता, बरोबर आहे. आणि मग तो कधी केला होता? एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये. हा महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात असू द्या.
एकोणीसशे शहाऐंशीनुसार बहिणींनो किती वर्षाच्या मुला मुलींना कोणत्याही व्यवसायामध्ये, उद्योगधंद्यामध्ये कामावरती ठेवण्यास पूर्णतः बंदी आहे? तर मुलांचं वय जर चौदा वर्ष किंवा त्याच्यापेक्षा खाली असेल म्हणजेच कमी असेल तर अशा सर्व मुलांना कामावरती आपल्याला ठेवता येत नाही बरं का, कुठल्याही व्यवसायातही नाही आणि कुठल्याही उद्योगधंद्यामध्ये सुद्धा नाही. पुढचा प्रश्न बघा बहिणींनो, मुलांच्या जन्माची नोंदणी करण्यासंबंधीचा कायदा भारतामध्ये केव्हा अंमलात आला? या प्रश्नाचं उत्तर आहे एकोणीसशे एकोणसत्तर. भारतामध्ये पहिले राष्ट्रीय बालधोरण कोणत्या वर्षी जाहीर करण्यात आलेलं होतं? हा प्रश्न महत्त्वाचा आहे, अनेक वेळा विचारलेला आहे, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर आहे एकोणीसशे चौऱ्याहत्तर. आणि म्हणून I C D एसची स्थापना एकोणीसशे पंच्याहत्तरला झाली. किती तारखेला बहिणींनो? दोन ऑक्टोबरला. पुढचा प्रश्न घेऊयात, बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना कधी करण्यात आली? तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे दोन हजार पाच. चोवीस जानेवारी हा दिवस कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? प्रश्नाचं उत्तर आहे राष्ट्रीय बालिका दिन. पुढचा प्रश्न घ्या बहिणींनो, सुधारित बाहेर योजनेमध्ये कोणत्या वयोगटातील पीडित महिलांचं पुनर्वसन करण्यात येतं? तर ठीक आहे, महिलांच्या पुनर्वसनासंदर्भामध्ये सुधारित बाहेर योजना ही कार्यरत आहे आणि मग ह्यामध्ये साधारणतः कोणत्या महिलांचं पुनर्वसन केलं जातं महिलांनो? या ठिकाणी अठरा ते पंचावन्न या वयोगटातील. तर बहिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा. ह्या परीक्षेसाठी तुम्हाला आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा आहेत. आम्ही तुम्हाला म्हणणार नाही की आमचं चॅनल सबस्क्राईब करा, ठीक आहे, परंतु तुम्हाला जर वाटत असेल की आमची माहिती त्या ठिकाणी व्यवस्थित आहे तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, नाही केलं तरीसुद्धा काही हरकत नाही. चांगला अभ्यास करा आणि पर्यवेक्षिका झाल्यानंतर पेढ्याचा डब्बा आमच्या गुरुजन चॅनलला नक्की एक पाठवजा. खूप खूप धन्यवाद.